नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. स्वारगेट येथील घटनेतील नराधम दत्तात्रय गाडे याला अखेर अटक. पुण्यातील स्वारगेट बस डेपोमधील शिवशाही बसमध्ये झालेल्या बलात्कार प्रकरणातील आरोपीला अखेर पोलिसांनी अटक केली आहे. दत्तात्रय रामदास गाडे, वय 35 असं आरोपीचं नाव असून तो सराईत गुन्हेगार आहे. शिरूर तालुक्यातील गुनाट गावातून त्याला बेड्या ठोकण्यात आल्या. मध्यरात्री 1:30च्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. पुण्यात मंगळवारी पहाटे 5:30च्या सुमारास स्वारगेट बस स्थानकामध्ये उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये 26 वर्षीय तरुणीवर बलात्कार झाला होता. या घटनेनंतर आरोपी गुनाट हा गावी पळून गेला होता. त्याचा शोध घेण्यासाठी पुणे पोलिसांनी 13 पथके रवाना केली. पोलिसांसह गावकरीही आरोपीचा शोध घेत होते. गुनाट गावात व आजूबाजूच्या भागांमध्ये त्याचा शोध सुरू होता. गावातील ऊसाच्या शेतामध्ये आरोपी लपून बसल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. आरोपीच्या शोधासाठी ड्रोनची मदत घेतली जात होती. दिवसभर त्याचा शोध सुरू होता. मध्यरात्री 1:30च्या सुमारास दत्तात्रय गाडेला अटक करण्यात आली. पुणे पोलिसांनी याबाबत माहिती दिली.